या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
राधेश्याम कालू धनगर, ये एमपी का एक ट्रक में घटना घटने उसका डेथ हो गया है यहाँ पे मार्केट यार्ड का भुसार गली में. अभी उसके रिलेटिव कोई नहीं है. यहाँ के ट्रांसपोर्ट के मालक लोग हैं, वो अपना ये कर रहे हैं.
तो कौन है कुछ क्या नहीं है इधर मालक बिलक.
पवार पवार.
ते नाव लिहून घ्या की हो.
ये है मेरे का आधार कार्ड है भैया. आधार कार्ड है, वो तो कर रहा है.
कोणत्या दुकानची गाडी होती, काय होती ते विचारा की.
गाडी आहे.
कोणती दुकान लगी ती?
यार्डाकडे 5 मिनिटात लावतो.
गाडी एमपीवरनं भरून आली आहे.
मार्केट यार्ड.
ड्रायव्हर येऊन मला सांगितलं ऑफिसला की असं असं ड्रायव्हर होती नाही गाडीमध्ये.
हा, पोलीस स्टेशनला
आम्ही येऊन बघितलो, दोन तीन माणसं तर एक्सपायर झालं कळाला. करताच आम्ही 112ला कॉल करून लगेच बोलून घेतलं चौकीवर. मी हिंदुस्थान मोटर ट्रान्सपोर्टचा मालक आहे. आपल्या ऑफिसकडे गाडी चालते. मध्य प्रदेश एमपीची गाडी आहे, धरमपुरीची.
आणि कामगारचा अध्यक्ष मी आहे आणि मार्केट कमिटी साहेब येऊन सगळा व्यवस्था केलेला आहे काय.
हो तो तर साहेब
नाही,
आले तर ते गोष्ट वेगळी हो.
सगळं व्यवस्थित झालेलं आहे. अचानक घटना घडलेला आहे, त्यामुळे सर्व सहकार्याने ॲम्ब्युलन्स आलेला आहे, पोलीस साहेब आले, सगळं आले. मी ट्रान्सपोर्टचा मालक आहे. सगळं अचानक घटना घडल्यामुळं सगळं व्यवस्थेने व्यवस्था करून हे केलेलं आहे.
काय बोलता साहेब?
हो, साईडला या, साईडला या, गाडी आलं, साईडला या.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.